इस्लामपूर येथील मार्केट यार्ड परिसरातील विशाल गऱ्या काळे, वयवर्ष 35, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा याच्या खून प्रकरणातील दोघा संशयितांना सांगली गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केलेली आहे. दैवत बिरजा पवार वयवर्ष 35, पवन बिरजा पवार वयवर्ष 25, दोघे राहणार साखराळे अशी अटक केलेल्या संशयित भावांची नावे आहेत. पथकाने शुक्रवारी पहाटे पुणे रेल्वे स्थानकात दोघांना जेरबंद केलेले आहे. न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी इस्लामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर दुपारी विशाल आणि संशयित पवन दैवत यांच्यामध्ये वाद झाला. वादाचे पर्यावसन हाणामारीत झाले. पवन आणि दैवत यांनी चाकूने विशालवर हल्ला केला व त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर संशयित पवन आणि दैवत यांनी पलायन केलेले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, हवालदार उदय माळी, अरुण पाटील, संदीप गुरव, अतुल माने, रणजित जाधव, प्रकाश पाटील, संदीप पाटील, सागर लवटे, ऋतुराज होळकर, पवन सदामते, विनायक सुतार, सूरज थोरात, सुमित सूर्यवंशी, अभिजित माडकर, संकेत कानडे, गणेश शिंदे, अभिजित पाटील, अजय पाटील यांचे पथक त्यांच्या मागावर होते. शनिवारपासून संशयित पोलिसांना गुंगारा देऊन पळून जात होते. सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील पोलीस उदय माळी व अरुण पाटील यांना माहिती मिळाल्यानंतर पुणे येथे रेल्वे स्टेशन येथे सापळा लावून दोघांना अटक केलेली आहे. त्यांना इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. इस्लामपूर पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे.